आणि म्हणून सरकारकडे आपण अशी मागणी करू दुसरी की बांधकाम कामगारांच्यासाठी प्रत्येक तालुक्याला एक मंगल कार्यालय सरकारनं काढलं पाहिजे. बरोबर ना ताई? की ज्या मंगल कार्यालयामध्ये कामगारांच्या मुलाची लग्न फुकट झाली पाहिजेत. कार्यक्रम आहे, एक निस्वार्थपणे काम करतायत सगळी टीम व्यासपीठावरची. त्यांना वाटतं की जास्तीत जास्त कामगारांना याचा लाभ मिळाला पाहिजे. गरीब लोक आहेत हो, दोन लाख लय मोठी रक्कम आहे. एकावन्न हजार मुलीच्या लग्नाला फार मोठी रक्कम आहे. अरे बाप ढासा ढासा रडतो पोरगी लग्नाला आल्यानंतर, त्याला झोप लागत नाही महिना महिना दोन दोन महिना की कसं मुलीचं लग्न करायचं. साधं बाथरूम घरामध्ये नसतंय, बापाला झोप लागत नाही. त्या बापाला जर मुलीसाठी एकावन्न हजार रुपये मिळाले तर त्याला आनंद इतका होईल की दुसऱ्या कोणाला जगात इतका आनंद होणार नाही. होईल की नाही सांगा? एकावन्न हजार गरीबाच्या लग्नाला फार मोठी रक्कम आहे. आणि म्हणून सरकारकडे आपण अशी मागणी करू दुसरी की बांधकाम कामगारांच्यासाठी प्रत्येक तालुक्याला एक मंगल कार्यालय सरकारनं काढलं पाहिजे. बरोबर ना ताई? की ज्या मंगल कार्यालयामध्ये कामगारांच्या मुलाची लग्न फुकट झाली पाहिजेत, फुकट झाली पाहिजेत लग्न कामगारांच्या मुलाची. तालुक्याला येऊ शकतात लोक, तालुका मोठा असला तर एखादं दुसरं. हे राज्यभरामध्ये करणं शक्य आहे. दोन अडीच तीन कोटीमध्ये एक मंगल कार्यालय व्हायला काय अडचण नाही. आणि त्यामुळे ही पण मागणी आपण सरकारकडे लावून धरू की महाराष्ट्रातल्या कामगारांच्या मुलांच्या शुभविवाहासाठी एक मंगल कार्यालय हे कामगार महामंडळानं प्रत्येक तालुक्याला करावं आणि तिथं महाराष्ट्रातल्या सगळ्या कामगारांच्या मुलांची मुलींची लग्न तिथं मोफत झाली पाहिजे. एक लाख आम्ही देऊ शकत नाही.